साठी नंतर जेव्हा माणूस जीवनाच्या संध्याकाळी पोहोचतो, तेव्हा त्याचे शरीर, मन आणि आत्मा या तिघांमध्ये एक अज्ञात समंजसता निर्माण होते. शरीर आता थकलंय, मनाला शांततेची गरज आहे आणि आत्मा हळूहळू एका प्रवासासाठी तयारी करतो आहे. काही वर्ष शांततेत जातात, पण मृत्यूच्या अगदी एक वर्ष आधीपासून या तिघांमध्ये काही बदल दिसू लागतात. ते सूक्ष्म असतात, पण जाणकारांच्या नजरेतून सुटत नाहीत. सुरुवातीला शरीर एक वेगळं संकेत देतं. झोपेचं वेळापत्रक बदलतं, माणूस लवकर झोपतो, पण मध्यरात्री किंवा पहाटे अचानक जागा होतो. तो शांत बसतो, भूतकाळ आठवतो, काही वेळा अश्रूही येतात. हृदय आता धावपळ करत नाही, उलट संथ होतं, जणू तेही थकलेलं असतं. चालताना थोडं थांबावं लागतं, पाय उचलायला जड वाटतं. फारसा त्रास नसतो, पण हालचाली मंदावतात. एक वेगळी थकवाची अनुभूती तयार होते, जणू शरीर म्हणतं, आता पुरे झालं. भूक मंदावते. आधी ज्या गोष्टींची चव आवडायची त्या आता निष्प्रभ वाटतात. जेवण आवडत नाही, हे केवळ जिभेचं नव्हे, तर शरीर आता अन्नाची मागणीच करत नाही. पाणी प्यायची सवयही कमी होते. माणूस फक्त आवश्यक तेवढं खातो आणि कधी कधी काहीही न घेता बसतो. जणू शरीर आपलं अस्तित्व हलकं करतंय, ओझं कमी करतंय. मनाचं रूपही बदलतं. पूर्वी जे राग, द्वेष किंवा काळज्या असायच्या त्या आता दूर जातात. माणूस शांत होतो. जणू त्याला जाणवतं, हे सगळं सोडून जायचंच आहे. नात्यांमध्ये हळूहळू अलिप्तता येते. कुणावर फार प्रेमही राहत नाही आणि द्वेषही नाही. त्याच्या चेहऱ्यावर एक गूढ स्थैर्य असतं, जे न बोलता खूप काही सांगतं. काही वेळा तो दिवसभर गप्प बसतो, पुस्तकांत रमतो किंवा फक्त खिडकीबाहेर पाहतो. आठवणींचं ओझं वाढतं. बालपण, तरुणपण, जवळचे माणसं, त्यांची आठवण सतत मनात येते. काही जण स्वप्नात दिसतात, विशेषतः जे मृत झाले आहेत. त्यांच्याशी संवादही होतो. अनेक वृद्ध सांगतात की आई परवा स्वप्नात आली होती किंवा वडिलांशी बोललो. या गोष्टी कधीही खोट्या वाटत नाहीत, कारण त्या काळात आत्मा भूतकाळाशी अधिक जोडलेला असतो. आत्मा अधिक अंतर्मुख होतो. माणूस धार्मिकतेकडे ओढला जातो. जप, ध्यान, देवपूजा याकडे अधिक वेळ दिला जातो. काही जण म्हणतात, रामनाम घेतल्याशिवाय आता झोपच लागत नाही. हे केवळ श्रद्धेचा भाग नसतो, तर आत्म्याचं घरटं साफ करण्याचं काम चाललेलं असतं. कधी कधी एखादा व्यक्ती अचानक खूप गोष्टी पूर्ण करू लागतो.
जुने कागदपत्र लावतो, नातवाच्या हातात एखादी वस्तू देतो किंवा जुनी फोटोंची छाननी करतो. जणू तो सांगत असतो, माझ्यानंतर तुम्हाला हे उपयोगी पडेल. पण तो उघडपणे मृत्यूबद्दल काही बोलत नाही. केवळ वर्तनातून संकेत मिळत राहतात. भावनिक पातळीवर तो अधिक सहनशील होतो. पूर्वीच्या किरकोळ गोष्टी आता त्याला महत्त्वाच्या वाटत नाहीत. मन कधी कधी अतिशांत होतं, इतकं की इतरांना भीती वाटते. डोळ्यांत एक वेगळी चमक असते, जणू त्याने काहीतरी पाहिलं आहे जे शब्दांत सांगता येत नाही. काही वृद्ध व्यक्ती अचानक दूर जाण्याच्या गोष्टी करतात. मृत्यू एक क्षणात येत नाही, तो हळूहळू झाडाच्या पानासारखा उतरतो, शांत, निसर्गसिद्ध आणि गूढ. आणि त्याच्या एक वर्ष आधी शरीर, मन आणि आत्मा हे तिन्ही स्वतःचं विदा घेण्याच्या तयारीला लागतात.